नमस्कार, मी तनुजा, Swami vastralay या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतेय. कालच मी तुम्हाला माझ्याकडं असणारा माल बऱ्यापैकी दाखवलाय गाऊनचा. गाऊनचं बाटिकचं, प्युअर बाटिकचं ओरिजिनल असं कापड माझ्याकडं आहे. खूप छान आहे, धुतलं तरी ते आहे असंच राहतं. तर कसं असतं, थोडंसं एक पन्नास एक रुपयानं शिवलेला गाऊन हा महाग बसतो. बऱ्याचशा बायका असं म्हणतात की महाग आहे, पण शिवलेला गाऊन आणि आपला जो रेडीमेड गाऊन आहे ह्याच्यामध्ये भरपूर फरक असतो. शिवलेल्या गाऊनचं शोल्डर हे खूप आगळपगळ असतं, म्हणजे आपल्या या ड्रेसचं शोल्डर इथं यायला पाहिजे, ते रेडीमेड गाऊनचं शोल्डर पार इथं आलेलं असतं, त्याच्या बाह्या त्यामुळे इथपर्यंत जातात. असं खूपच काहीतरी त्याच्यावरती डबल शिलाई नसती. आपल्या प्रत्येक गाऊनला डबल शिलाई आहे, तो जितका मापात शिवता येईल तितका. तुम तुम्ही समजा मला तुमचं चेस्टचं माप सांगितलं आणि तुमचा दंड घेईल, साधारण चेस्टचं माप आपलं जर तुम्ही सांगितलं ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये तुमचा गाऊन तुम्हाला मिळेल. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते, दाखवता येते का बघते बघा. आता हा मी शिवलेला शिवलेला गाऊन आहे, हा स्लीवलेस गाऊन आहे. बघा तुम्ही स्लीवलेस गाऊन शिवलाय, ह्याच्यावरती आपण लेसनं म्हणजे आता फार व्हाईट असतं बघा. आता हे रेडीमेड गाऊन आहे, याला बघा याला व्हाईट व्हाईट दिलंय. हे रेडीमेड गाऊन मधला आणि ह्याच्यातला फरक मला तुम्हाला दाखवायचा. ह्याच्यावरती तुम्ही किंमतही बघू शकाल. मी खास आणले त्याच्यासाठी, पाचशे रुपयाला हा गाऊन मिळालाय. याचंही कापड चांगलंय, पण हे बघा फरक बघा, ह्याच्या कापडामध्ये हा डिफेक्ट आहे, हा डिफेक्ट इथेही प्रिंट आहे. हे आपल्या तुमच्यासारख्यांना कळत नाही. ही जी प्रिंट आहे ही प्रिंट मिसमॅच झालेली असते. हे गाऊन कमी पैशामध्ये तुम्हाला मिळतात, तरीही कमी पैशात म्हणजे हा गाऊन मी पाचशे रुपयाला आणलाय बघा. आणि याच्यावरच ह्याच्यातला फरक बघा तुम्ही, किती ओबड धोबड दिसतंय हे सगळं. ह्याच्यामध्ये काहीच फिनिशिंग नावाचा काहीच प्रकार नसतो. ह्याचं शोल्डर बघा, हे शोल्डर आपल्या इथपर्यंत येणार, हे शोल्डर जेव्हा तुम्ही घालणार तेव्हा. हा असा गबाळा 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 गाऊन असतो. ह्याच्या आतून जर तुम्ही शिलाया बघाल तर हे बघा अगदी कच्च्या मोठ्या मोठ्या टिपा मारलेल्या असतात. तुम्हाला हे टेलरकडे जाऊन परत याला साठ रुपये मी स्वतः घ्यायचे, मी जेव्हा शिवायचे तेव्हा, म्हणजे अल्टर करायचे तेव्हा साठ रुपये सत्तर रुपये असे याला आम्ही साताऱ्यामध्ये घेतो, डबल शिलाई मारणं, बाही कमी करणं, उंची कमी करणं ह्याच्यासाठी. पण आता मी हा जो गाऊन शिवलाय बघा कस्टमरच्या चॉईस प्रमाणे, हा स्लीवलेस पाहिजे होता तर स्लीवलेसच केला. याचं शोल्डर तुम्ही बघू शकाल, कुठेही असं ओबड धोबड नाही, स्लीवलेसच्या मानानं एवढं शोल्डर पाहिजे. तसंच या गळ्याला किती नाजूक असं नाजूक केलंय बघा काम, कुठेही याला ओबड धोबड असं काही दिसत नाहीये. तसंच हात तुम्हाला दाखवते, हा चुण्यांचा गाऊन आहे.
याला इथं इथं चुण्या आल्या आहेत बघा, त्यामुळे हा जेव्हा आपण घालतो तेव्हा खूप खूप छान असं याचं फिटिंग बसतं आपल्याला. याला मागून सुद्धा चुण्या देण्याचा प्रयत्न प्रयत्न म्हणजे मागून हा चुण्यांचाच गाऊन आहे, मागूनही याला भरपूर चुण्या आहेत आणि पुढूनही भरपूर चुण्या आहेत, त्याच्यामुळे याचा घेरही छान येतो, मोठा येतो. आता इथं तुम्ही बघाल तेव्हा ही जी लेस आहे या लेसला सुद्धा मॅचिंग दोरा सगळीकडं वापरलाय. प्रत्येक लेसवरून दोन नाजूक टिपा आल्यात, अशा ओबडधोबड नाही की लगेच उसवून जाईल, असं छान काम करण्यात येतं आपलं. तर अशाच आज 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 हा एक पॅटर्न तुम्हाला दाखवलाय मी. गाऊन दाखवते आपण शिवलेला, टेबलवर पसरवून टाकून दाखवतेय. ह्याच्यावरती लेसचं काम तुम्ही बघू शकाल. बघूनच जेव्हा तुमच्या घरी गाऊन येईल तेव्हा हे सुद्धा बघा, याच्यावरती खूप व्यवस्थित असं शिवणकाम केलंय. सगळीकडे दोन दोन तीन तीन टिपा असतात, त्यामुळे तुमचा गाऊन एकतर दोन वर्ष तुम्ही सहज वापरू शकाल, इतकं हे कापड छान असतं. जाड आहे बघा कापड सुद्धा तुम्हाला मी दाखवते. कापड असं हातात धरल्यावर तुम्हाला कळेल, असं जाड क्वालिटीचं बाटिक कापड आहे. ह्याच्या कलरची पूर्ण गॅरंटी असती. प्रत्येक टिपे प्रत्येक गाऊनला आतमधून डबल शिलाई असते. तर तुम्ही नक्की हे गाऊन घेऊन बघा. आपल्याकडं असा भरपूर असा माल आहे बघा गाऊनचा. आता थोडाफार मी तुम्हाला काल मी तुम कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलाय गाऊनचा माल. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा जेव्हा तुम्हाला आवडेल, जेव्हा तुम्हाला करावंसं वाटेल गाऊनची गाऊनची खरेदी, तेव्हा नक्की Swami vastralayला तुम्ही भेट द्या. आणि असे हे रेडीमेड गाऊन घेण्यापेक्षा महागातले आणि त्याला परत शंभर एक रुपये अल्टरला घालवण्यापेक्षा नक्की असे आपले शिवलेले गाऊन घेऊन बघा तुमच्या चॉईसप्रमाणे. अजून एक सांगायचंय बघा, याला खिस्सा पण केलाय मी. प्रत्येक गाऊनला तुमच्या चॉईसप्रमाणे जिथं पाहिजे तिथं खिस्सा वगैरे बनवता येईल. तर आज इथंच थांबते, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन एखाद्या छान डिझाईन सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.